मिलिंद देवरा यांच्यासारख्या नेत्याची एकनाथ शिंदे यांना साथ मिळाली तर मुंबईत शिवसेना भक्कम होईल, असं उदय सामंत यांनी वक्तव्य केलं. त्यांच्या मनात पक्षात येण्याची इच्छा असेल तर शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यास शिवसेनेत प्रवेश करावा, अशी मागणीही केली. सहकारी म्हणून देवरा यांचा चेहरा मिळाला तर शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढेल, असा इशारा उदय सामंत यांनी दिलाय. पुढे बोलताना देवरांबाबत बोलताना म्हणाले की मिलिंद देवरा लोकांमध्ये जाऊन काम करणारं नेतृत्व आहे. मुरली देवरा यांचा वारसा आहे. अनेक माजी आमदार त्यांच्यासोबत काम करतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आमच्याकडे येणार आहेत. 14 तारखेपासून काय होतंय ते पहाच, असा इशारा उदय सामंत यांनी देत देवरा यांचं पोट भरून कौतुक केलं. ज्या महाविकास आघाडीला पंतप्रधानांचा चेहरा नाही त्यांचा आम्ही विचारही करत नाही. पहिला त्यांनी पंतप्रधानाचा चेहरा जाहीर करावा. मोदींच्या विरोधात 10 ते 20% मतदान घेणारा चेहरा त्यांनी जाहीर करावा. सैरभैर झालेत कारण त्यांच्याकडे पंतप्रधानाचा चेहरा नाही. कोणी किती श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात गेले तरी त्यांना धोका नाही, ते विजयाची हॅट्रिक करतील, असा इशारा उदय सामंत यांनी दिला.
तुम्ही जी वक्तव्य ऐकता आमच्या विरोधातली, मला काही बेस नसतो. पण मी जे कायमस्वरूपी सांगत आलो, मी ज्यावेळी तुम्हाला सांगितलं की शिवसेनेचे काही आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमच्याकडे येणार आहेत, त्याच्या पुढच्या 10 दिवसामध्ये नीलमताई गोरेंनी प्रवेश केला, त्याच्यानंतर मनीषाताई कायंदेंनी प्रवेश केला, त्याच्यानंतर माजी आमदार तुकाराम काते साहेबांनी प्रवेश केला, अनेक नगरसेवकांनी प्रवेश केला. त्याच्यावर माझ्याकडे काही ऑथेंटिक माहिती असते म्हणून मी बोलतो आणि म्हणून मी तुम्हाला देखील अनेक वेळा विनंती केलेली आहे की रोज सकाळी जे टाहो फोडून बोलतात त्यांचे जास्त मनावर घेऊ नका, त्याच्यामध्ये काही तथ्य नसतं. म्हणजे आता कुठं आहे काय मला काहीच माहीत नाही, परंतु त्यांचं व्यक्तिमत्व मी जे बघितलेलं आहे, त्या व्यक्तिमत्वाचा जो अभ्यास केलेला आहे ते अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. ते ज्यावेळी खासदार होते तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी संसदेमध्ये मुंबईचे प्रश्न मांडलेले आहेत. आणि मी जसं सांगितलं की माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा साहेबांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि असा चेहरा जर मुंबईमध्ये आम्हाला मिळाला एक सहकारी म्हणून, तर शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढेल आणि मुंबईमध्ये आम्हाला देखील एक चांगला चेहरा मिळेल. खासदार साहेबांचा मतदारसंघ, श्रीकांत शिंदे साहेबांचा मतदारसंघ, मी स्वतः एक 8 दिवसापूर्वी श्रीकांत शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये एका आध्यात्मिक कार्यक्रमासाठी गेलो होतो. मला असं वाटतं की जो माणूस, जी व्यक्ती, जो लोकप्रतिनिधी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी काम करतो त्याला कुठेही राजकीय धोका असू शकत नाही. तेव्हा कोणी कुठेही त्यांच्या मतदारसंघामध्ये गेलं तरी डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या जागेला यत्किंचितही धोका नाही. ते आहे त्याच्यापेक्षा फार मोठ्या पद्धतीनं हॅट्रिक करतील आणि फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आपण जशी चर्चा ऐकलेली तशी मी देखील चर्चा ऐकलेली आहे.
पण मिलिंद देवरांना मी जेवढं ओळखतो, मिलिंद देवरा हे अतिशय लोकांमध्ये जाऊन काम करणारे एक मुंबईचं नेतृत्व आहे. त्यांना मुरली देवरा साहेबांचा वारस आहे आणि मुरली देवरांचा वारसदार म्हणून काम करत असताना मुंबईमध्ये अनेक आमदार, माजी आमदार हे त्यांच्यासोबत काम करत आहेत आणि त्यांच्या नावाला आणि त्यांच्या कामाला एक वेगळं बल आहे. एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी, अशा नेत्यांना जर मिलिंद देवरासारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं शिवसेना वाढू शकते, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्षामध्ये यायचं जर चालू असेल तर त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा. त्यापासून काय होते आपण
महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काही बदल होऊ शकतो असं संकेत या ठिकाणी मिळत आहे.
महाविकास की महायुती,
महाविकास आघाडी त्यांच्या.
म्हणजे त्यांची ज्या आघाडीला पंतप्रधान पदाचा चेहराच नाही त्याच्यावर मी विचार पण करत नाही. मी अनेक वेळा सांगितलं की पहिला तरी पंतप्रधान पदाचा चेहरा जाहीर करावा. जसं महायुतीचा म्हणजे NDAचा पंतप्रधान पदाचा चेहरा हे नरेंद्र मोदी साहेब आहेत, तसं त्यांच्यासमोर टिकणारा, निदान त्यांच्यासमोर 10-20% मतं तरी घेणारा असा एखादा चेहरा त्यांनी पहिला जाहीर करावा. त्यांचे चेहरे कोण आहेत? नितीश कुमार, त्यांचं भाषण तुम्ही विधानसभेतलं ऐकलेलं आहे. त्याच्यानंतर ममता दिदी आहेत, पण त्यांच्या विरोधामध्ये काही लोक काम करत आहेत. काही लोक म्हणतात आपचा चेहरा आहे, काही लोक म्हणतात राहुल गांधींचा चेहरा आहे. असे नक्की चेहरे किती आहेत आणि हे सैरभैर का झालेले आहेत? तर मोदी साहेबांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी एकही चेहरा त्यांच्याकडे नाही, म्हणून आजपर्यंत त्यांच्या ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये काही उमेदवारीबद्दल ते चर्चा करू शकले नाही.